तर आपणाला आता तिळाचे लाडू बनवायचे आहेत बरं का. तर त्यासाठी मी एवढे पावशेर तीळ घेतलेत आणि गूळ पण एवढा पावशेर घेतला आहे बरं का, थोडासाच काढला आहे, बरोबर पावशेर आहे. आणि शेंगदाणे आहेत 200 ग्रॅम आणि इथं थोडंसं तूप पण घेतलं आहे आपल्याला त्यात टाकण्यासाठी, म्हणजे त्याची चव वाढवण्यासाठी. तर चला आपण शेंगदाणे पण भाजून घेणार आहे. तर आपणाला तीळ पण भाजून घ्यायचे आहेत बरं का मस्तपैकी. तर तीळ पण असे आपलं असे भाजून घेतलेत मस्तपैकी. हे शेंगदाणे आपण भाजून घेतलेत ना, तर ह्याची आपण डाळी करायची आणि खोलं पूर्ण काढायचे आणि मोठं मोठं मिक्सरच्या भांड्यातनं फिरवून घ्यायचं, म्हणजे असं एकदम मोठं मोठं नाही ठेवायचं आपल्याला. तर मैत्रिणींनो बघा, हे असं शेंगदाणं मोठं मोठं बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकताय फुलं वगैरे काढून गुळ असा बारीक करून घेतलाय, तीळ असे भाजून घेतले आणि इथं तूप पण घेतलेलं आहे थोडंसं. तर आता ही कढई गरम व्हायला ठेवली, आपण गुळ टाकणार आहे पाक बनवण्यासाठी. तर बघा आपली कढई गरम झाली, आपण यात पाकासाठी गुळ टाकून घेऊया. तर आपण आतमध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. बघू शकताय आपला पाक आता बनलेला आहे. तर असं आपण कळत नसलं तर असं पाण्यात टाकून बघायचं बरं का. असं असा गोळा बनला पाहिजे तर समजायचा आपला पाक आला. आता आपण हे तीळ आहेत ना, हे टाकून घ्यायचे आणि शेंगदाण्याचं हे आहे ना बारीक केलेलं कूट, ते पण टाकायचे डाळी. पूर्ण छानपैकी असं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपलं चव वाढवण्यासाठी आपण थोडंसं तूप पण टाकणार आहे बरं का. थोडं घट्ट झालं तूप, तुमच्याकडे असलं तर टाका, नसलं तरी पण चालतं. तर आता हे थोडंसं आपण त्या ताटामध्ये पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि नंतर थंड झाल्यानंतर लाडू बांधायचे. मैत्रिणींनो बघा असे बांधून घ्यायचे छोटे छोटे गोळे बरं का लाडू, इथं बांधून ठेवले बघू शकता तुम्ही.
तर कशी वाटली तिळाच्या लाडूची रेसिपी नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. Bye bye.